MAHARASHTRA ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिरातील बहुचर्चित सिंहासन दानपेटी घोटाळ्याप्रकरणी CID तपासाची प्रत न मिळाल्यामुळे दोषींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यास विलंब झाला, अशी माहिती उच्च न्यायालयाच्या नोटिसीनंतर Dharashiv चे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. दोषींवर गुन्हे दाखल होईपर्यंत पाठपुरावा सुरूच राहणार अशी भूमिका हिंदू जनजागृती समितीने घेतली असून जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अहवालाची पुन्हा गृह विभागाकडे मागणी केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने जिल्हा प्रशासनाला नोटीस बजावली होती.
आपलं जे साधारणतः जे क्रिमिनल PIL दाखल झाली होती त्याच्यामध्ये मग गुन्हा दाखल करण्यासाठी कोर्टाने निर्देश दिले. मग त्याच्यामध्ये काय झालं की तो अहवाल म्हणजे कोर्टानं काय केलं, तो कोर्टानं आपलं जे होम डिपार्टमेंट होतं त्यांना CIDच्या मार्फत चौकशी करायला सांगितली. मग CID मार्फतच तो चौकशी झाली आणि तो जो रिपोर्ट होता तो कोर्टाला सबमिट केला. तर कोर्टानं असं म्हणलं होतं की तो रिपोर्ट हाच म्हणजे तक्रार आहे असं दाखल करून तो गुन्हा दाखल करावा. परंतु मग आमच्याकडं जे ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून किंवा अध्यक्ष म्हणून ट्रस्ट आहे ते आमच्याकडे त्याची कॉपीच नाही आहे. आम्ही आमच्या सुरुवातीला त्याच्या बाबतीत पत्रव्यवहार केला. जे विधी न्याय विभाग जे आमच्या ट्रस्टचं जे पॅरेंट डिपार्टमेंट येतं सर्व कोऑर्डिनेशनसाठी, त्यांनी पण त्या होम डिपार्टमेंटला रेज केलं. तर आम्ही आज पुन्हा एकदा पत्र लिहिलेलं आहे अपर मुख्य सचिव होम यांना आणि त्याची कॉपी मागवलेली आहे. साधारणतः त्यात मग त्यांचं आणि कदाचित आम्हाला जे इन्फॉर्मली माहिती मिळाली तर त्याच्यात शासन SLP दाखल करण्याच्या तयारीत आहे. तर ते जे काही शासनाची लेवलची प्रक्रिया असेल तर आम्ही त्याची कॉपी आम्हाला मिळावी याच्यासाठी आम्ही अपर मुख्य सचिव यांना कळवलेलं आहे.
ती कॉपी कुणाकडून मिळणार अपेक्षित होती?
आता आयडियली कसं होतं, कारण ते गोपनीय स्वरूपाचं होतं, मग ते होम डिपार्टमेंटच आम्हाला कम्युनिकेट करेल. होम डिपार्टमेंट कदाचित मग इथलं लोकल जे CID unit असेल त्यांना कम्युनिकेट करू शकतं. म्हणजे आता हे मी पण सांगू शकणार नाही आता त्याची कॉपी ओरिजिनल कॉपी कोणाकडे आहे आणि
म्हणजे आपल्याला कुणाकडून मिळणार?
म्हणजे CID कडून हां, म्हणजे CID जे काय आपल्याला मला वाटतं संभाजीनगर युनिटने केलं होतं तो तपास, तर संभाजीनगर युनिटकडे ती मूळ कॉपी असेल, मग त्याची आपल्याला जे एखादी प्रत आहे ती आपल्याला उपलब्ध करून.
CID कडून.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.